सुरुवात होणार आहे. ते आपण सर्वांना आदर आहे आणि हे संविधान आपण तोंडपाठ ऐकणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्या ठिकाणी
जय.
त्यांच्या या तिसऱ्या दिनी भयानक प्राथमिक शाळेतील शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सहभागी लक्ष कोणी जाता मागून काफी पाहिजे. जय सचिव सैनिक या आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी तालुका ग्रामीण या वतीने सुद्धा आमचा या आगरी महोत्सवाचा काही दीप प्रज्वलन आपण करणार आहे. माजी अध्यक्ष तालुका ग्रामीणचे अध्यक्ष आदरणीय गणिता
मुलं, पालक.
सुद्धा पूजा करणार आहोत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी या ठिकाणी पूजा करण्यात आहोत. स्वागत आहे. त्याला नंबर केलेला आहे, त्या नंबर
ए, मैं तुला मंचुरियन पण द्या. तुला बघायचे हे बघ.
लगेचच आपण या ठिकाणी
मी ठरवलं तर थंडी आहे आज, थोडी थंडी कमी.
मी पण दिसतो का?
आणि याला कोण लहान मुलांचं प्रोत्साहन वाढवण्याचं कार्य
अध्यक्ष सोन्या पाटील साहेबांचं सुद्धा या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे.
मंच नेहमीच करत असतो आणि यापुढेही करत राहील.
आगरी महोत्सव दोन हजार चोवीस आपले सहर्ष स्वागत करीत आहे. यंदाचे अकरावे वर्ष आगरी महोत्सव सोनाळे येथे भरवण्यात आलेले आहे. सोनाळे गावात येण्यासाठी तुम्ही कल्याणहून किंवा भिवंडीतून अंदाजे तीन ते चार किलोमीटर अंतरावर सोनाळे गाव आहे, हायवेलाच, मुंबई नाशिक हायवेला तुम्हाला दिसेल तिथे. किल्ले दुर्गाडी असा हे आगरी महोत्सव दोन हजार चोवीस, भिवंडी सोनाळे विलेज.
सुंदर अशा प्रवेशद्वारातून आत केल्या प्रवेश केल्या केल्या समोरच आपल्याला दुर्गाडी किल्ल्याची जी प्रतिकृती केलेली आहे ती दिसते आणि हुबेहूब जशी आहे तशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे दुर्गाडी किल्ल्याची. किल्ले दुर्गाडी प्रवेश केल्या केल्या आतनं जसे उजव्या हाताला किल्ले दुर्गाडी आहे, तसेच डाव्याला तर हाताला सुद्धा एक सुंदर असा किल्ल्याची अजून एक प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे.
या अर्थातच सत्तावीस जानेवारी दोन हजार
दुर्गाडी किल्ल्यावरती आले एंट्री आहे का? छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
संस्थापक अध्यक्ष तसेच
आणि जसे की मी आता बोललो होतो, डाव्या हाताला देखील एक सुंदर अशा किल्ल्याची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे.
गुमतारा किल्ला.
तो किल्ला म्हणजे भिवंडीतील दुर्लक्षित असलेला किल्ला असा तो गुमतारा किल्ला, जो जुगाड गावाच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे. पूर्ण माहिती दिलेली आहे त्याच्यावर.
पहिल्या रांगेमध्ये आणि दुसऱ्या रांगेमध्ये कृपया कोणी
असे महोत्सव होणे ही काळाची गरज आहे, कारण तो अशा महोत्सवामुळेच जे लहान मुले आहेत, जे तरुण मुले आहेत, त्यांना आपल्या संस्कृतीची जाण होते. तर तुम्ही बैलगाडी पाहिलीत, तसेच आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा पाहिलात, बाजूलाच किल्ले दुर्गाडीची प्रतिकृती पाहिलीत. तसेच खूप काही गोष्टी अशा आहेत ज्या अशा महोत्सवामध्ये बनवल्या जातात आणि ज्यामुळे या महोत्सवातून काहीतरी माहिती आजच्या तरुण पिढीला भेटते. आणि तसेच एक सुंदर असा पाटलांचा वाडा देखील तो उभारण्यात आलेला आहे सुरुवातीलाच. आणि ज्या काही जुन्या गोष्टी होती पहिले पाटलांचा वाडा म्हटला, घर म्हटला, त्या घरात ज्या काही गोष्टी लागायच्या शेतीसाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी सर्व वस्तू तिथे ठेवलेल्या होत्या, जुन्या आठवणी म्हणून लिहिलेल्या. आणि खरंच खूप सुंदर असा वाडा बनवला. दारासमोर तुळस किंवा उकळी राहायची प्रत्येक घरात ते दाखवलं आहे. जाताचे बाहेर बसून दळायचे, जे काय दळण करायचे तो जाता होता. आणि पेटी ज्यात विडी वगैरे ठेवली जायची. अशा काही सर्व जुन्या आठवणींचा खूप सुंदर असा इथे म्हणजे आठवण येतेच जुन्या काळातली की बाबा काय काय जुन्या वस्तू ते ठेवाव्या लागत होत्या पूर्वीच्या काळात. बैलगाडी झाली, बैलगाडी सहजा हल्ली दिसत नाही कुठे, परंतु इथे ठेवल्यामुळे लोकांना समजते देखील बैलगाडी.
आणि लहान पोरांना म्हटलं बैलगाडी, बोलतात बैलगाडी नाही, मग त्यांना ते इंग्लिशमध्ये सांगावं लागतं बुलक कार्ड वगैरे, तर त्यांना ते समजतं.
आम्हाला जे मान्यवर लाभलेले आहेत मान्यवरांमध्ये माजी मंत्री जगन्नाथ पाटील साहेब,
त्या झोपड्या त्या जुने म्हणजे काठी भेटायची त्याची झोपडी, त्याचा खरा वगैरे असे एकंदरीत सर्व गोष्टी हुबेहूब तंतोतंत ज्या तसे ते ठेवण्यात आलेल्या होत्या.
तसेच आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय
खूप सुंदर असा आगरी महोत्सव दोन हजार चोवीस, सोनाळे विलेज, भिवंडी.
शिवसेनेचे उपतालुका प्रमुख चक्रधारी पाटील साहेब, तसेच अमरदादा म्हात्रे, आगरी महोत्सवाचे खजिनदार.
लागवड, भात, नांगर,
आणि त्या बाजूला शेतीची लागवड देखील केलेली होती, ज्यामध्ये पूर्ण शेती दाखवली होती, ज्यात कोबी किंवा पालक अशा ज्या काय पालेभाजी आहेत त्या पालेभाज्यांची कशी लागवड होते ते दाखवलेले आहे.
मुळा, पालक, कोथिंबीर, मेथी,
कोथिंबीर, माठ अशा सर्वच बाजू ज्या काय सर्व भाजी वगैरे असतात, प्रत्येक प्रकारची भाजींची जी लागवड असते ती दाखवलेली होती. फुल बगीचा देखील होता, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं देखील लावलेले होते.
भाजपचे ज्येष्ठ नेते
खूप सुंदर वाटत होतं बघायला. असं हे आगरी महोत्सव दोन हजार चोवीस पाहायला विसरू नका, सोनाळे विलेज इथे.
लापोटी,
महोत्सवाच्या संस्थापक
आणि ही विहीर ज्याला बाव असे म्हणतात आगरी भाषेत, आणि शेतात पाणी सोडण्यासाठी जी एक बांधणी केली झाली केली जाते त्या बांधणीला मोठ असे वगैरे बोलतात आणि ते कशी असते त्याची देखील इथे उभारणी केलेली आहे सुंदर अशी, खूप छान.
मोठ मोठ पाणी येतं ते
लहान पोरं इथे गेलं त्यांना वाटतं खरंच बावडी आहे का काय. आणि यो मोठ बघा जे लावले होतं त्याच्यातनं मग पाणी पडतात, बैल खेचतात, पाणी येतो. आणि ही विहीर, विहीर म्हणजेच बाव, खूप सुंदर. आणि बाहेरचं हे सर्व ज्या काही प्रतिकृती बनवल्या होत्या त्या पाहून आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे.
श्रीफल वाढवतात. त्यानंतर हनुमानजी पाटील साहेब कार्याध्यक्ष यांच्या शुभहस्ते आपण श्रीफल वाढवतोय.
मुख्य जो एंट्रन्स आहे तिथे आतमध्ये एंट्री झालेली आहे. आणि आम्हाला ॲक्च्युली कामावर निघालो, भूक लागलेली आहे. तर माझ्यासोबत महेश, आम्ही सर्वप्रथम खाण्याचा स्टॉल शोधत होतो.
आदरणीय भगवानजी आगरी परिषदेचे
भूक लागले काहीतरी खाऊन घ्यावा. आणि सात सव्वा सात वाजलेले.
जर आपल्याला नंबर दिलेला होता, नंबर काही
आणि मॅ तुला मंचुरियन पण द्या.
या सरांशी आपला संपर्क झालेला आहे.
हे व्हिडिओ करत असताना आपल्याला आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर देखील वाढलेले आहेत.
बघा होतं काय आयडी काय? आपले मराठी आंबावले तुला बघायचे हे बघ.
त्यांनी जेव्हा पाहिलं की माझ्या हातात कॅमेरा मी शूट करत होतो, त्यांनी लगेच विचारलं आपल्या चॅनलची I डी, आणि मी सांगितलं आपली मराठी म्हणून.
लगेचच आपण या ठिकाणी
त्यांच्या इथे खूप सुंदर असा मच्छीचा स्टॉल आहे.
आहे ना भाई.
आता मच्छी आपल्याला काय समजत नाही, आपण मच्छी वगैरे कधी खात नाही, परंतु इथे बघा पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोलंबी मसाला असा खूप चांगला स्टॉल आहे मच्छीचा.
आलेल्या मान्यवरांचं स्वागत सन्मान आपण या ठिकाणी या मुख्य स्टेजवर आपण करत आहोत. आगरी महोत्सव दोन हजार
जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारातून आत जाता, मेन प्रवेशद्वार आहे ते जे बाहेर प्रतिकृती उभारण्यात आले, त्याच्यानंतर जो प्रवेशद्वार आहे तिथनं आतमध्ये घुसलो का डाव्या हाताला पाचवा का सहावा स्टॉल येतो.
बकासूर.
मी ठरवलं तर तसं आपल्या भाषेमध्ये भाषा.
ची ओळख असलेलं आपलं कोली नृत्य आणि याला गोंड डान्सचा टच असलेला असं हे उत्कृष्ट असं नृत्य आहे.
महेश पण आणि मी पण दिसतो का? आता दिसलो.
आणि हा मुख्य स्टेज जो समोर दिसतोय तिथे सुंदर असे नृत्य चालू होते मुलींचे. कोकणी किंवा आगरी गाणं होतं कुठलं ते समजत नव्हतं, पण छान असं गाणं लागले. त्या गाण्यावर एक सुंदर असं नृत्य करताना छोटी मुलगी, छोटीशी एक चि-, चिंटुकली पिंटुकली, हे बघा किती छान नृत्य करते. खूप सुंदर, खूप सुंदर असे समूह नृत्य इथे सादर करण्यात आलं होते. ग्रुप डान्स छान, खूप सुंदर. तसे पाहता हल्ली सर्वच लहान मुलं खूप हुशार असतात, त्यांना जास्त काही शिकवण्याची गरज लागत नाही. ते लगेच कॅच करतात त्यांना काय शिकायचं असतं ते. आणि हा पूर्ण मैदान आगरी महोत्सव दोन हजार चोवीसचा फक्त आपली मराठी आंबवले या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये, तसेच चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईबही करावे आणि हो, बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नये.
आणि आपली कला सादर करत असतात. आपल्या या कलेला प्रोत्साहन देण्याचं काम भिवंडी आगरी महोत्सवचा हा मंच नेहमीच करत असतो आणि यापुढेही करत राहील.
सर्व भिवंडी आगरी महोत्सवाचे उपाध्यक्ष आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
गरजच नाही ना.
एंट्रन्सच्या सुरुवातीलाच डाव्या हाताला पानांचा स्टॉल लावलेला आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे पान ठेवलेले होते. वीस रुपये, तीस रुपये, साठ रुपयाच्या पानांची किंमत होती. आणि खूप वर्षांनी का होईना मी एक पान खाल्लेलं आहे. खूप छान पान होतं.
आणि हे मुख्य स्टेजच्या मागच्या बाजूला असले लहान मुलांसाठी खेळायचं जे जम्पिंग जपाक काय असतं ते, तसेच पाळणे वगैरे होते. एक प्रकारचा जो मेला बोलतात, मेला ज्याला जत्रा म्हटल्या जाते, ती जत्रा देखील भरवण्यात आली होती. हा उंच उंच पाळणा आणि खूप छान असा आगरी महोत्सव पाहायला विसरू नका. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.